Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
चिखली तालुक्यातील कव्हळा येथील अजब कहाणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याभोवती साचलं सांडपाणी. चिखली तालुक्यातील कव्हळा सावरखेड गट ग्रामपंचायत अंतर्गत कव्हळा गावात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरातून गावातील सांडपाणी 2-3 वर्षांपासून नाल्या अतिरिक्त पाण्यामुळे फुटले असून रहदारीच्या रस्त्यावरून वाहत असल्यानं परिसरातील ग्रामस्थ याबाबत तीव्र आक्रोश व्यक्त करत आहेत. मात्र संबंधित प्रशासनाचं अक्षोभ्य दुर्लक्ष होत आहे. या एकूण घटनेचा हा वृत्तांत. याबाबत ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी, पोलीस ठाण्यात वेळोवेळी तक्रारी केल्या आहेत, परंतु नेहमीच संबंधित विभागाच्या वतीनं या प्रकरणी केवळ बघ्यांची भूमिका घेतल्यानं दलित वस्तीवर कायम अन्याय होत आला आहे. गावातील सांडपाणी दलित वस्तीत वळतं करून या परिसरातील नागरिकांना वेठीस धरलं जात आहे. देशात अमृतकाळ सुरू असताना देखील कव्हळा गावात मात्र दलित वस्तीतील नागरिक अत्यंत दयनीय अवस्थेत जगत असून या दुर्गंधीयुक्त सांडपाण्यामुळे जनमानसांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या एकूण प्रकरणाला नेमकं जबाबदार कोण? आता तरी दलित बहुजन वर्गाला न्याय मिळेल का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. C News महाराष्ट्राकरिता संपादक शेख चांद.
आणि या इथे यायचं कारण एकच आहे की इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपल्याला शिक्षणाचं ज्ञान दिलेलं आहे आणि एका एकमेव जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीमुळे आपण जिवंत आहोत आणि त्यांच्याच पोटीपायी आपण पोट भरत राहू. पण त्यांच्या गल्लीमध्ये आणि त्यांच्या स्मारक वट्याजवळ जे घाण आलेली आहे, तर या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, वरिष्ठ अधिकारी असेल किंवा कोणी या गावातील प्रतिष्ठित नागरिक असेल, अपेक्षा आहे तर यांच्या घरात सुद्धा जायला रस्ता नाही, तर आपण त्यांची या ठिकाणी बाईट घेणार आहोत. ते आपल्याला स्वतःच सांगतील. आपलं नाव सांगा कोणी एक या समोर.
आशा गजानन इंगळे. आशा गजानन इंगळे, कवडा येथे राहणारी.
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं नाव सांगा ताई, नाव सांगा.
आशा गजानन इंगळे.
कोणतं गाव आहे?
कवळा.
कवळा.
हा.
काय समस्या आहे तुम्हाला दिसते काय? कशा करता बोलवलं तुम्ही प्रतिनिधी जे बोलवले पत्रकार?
आमची एवढी समस्या आहे की पूर्ण गावाचं सांडपाणी जाणून बुजून आमच्या दलित वस्तीत काढण्यात आलेलं आहे आणि याचं ग्रामपंचायत अजिबात कानावर दखल घेऊन नाही राहिली.
या नालीचं काम किती वर्ष अगोदर झालेलं आहे?
हे नालीचं काम खूप पूर्वीच आहे.
खूप वर्षाचं पूर्ण झालेलं आहे का?
हा.
बरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, तुम्हाला असं कसं हे घाण असं वाटतंय का? काय कसं असायला पाहिजे म्हणून?
ही घाण अशी नकोय ना इथं बाबासाहेबाजवळ.
मग काय याच्या मागं कोण जडलेलं आहे? याच्यात अधिकारी आहे का गावातले सरपंच आहेत, तुमचे वार्ड मेंबर असतील, गावचे सरपंच असतील, असं काही असेल तर तुम्हाला त्यांच्या कानापर्यंत तुम्ही टाकलं का?
आम्ही टाकून आता 2 वर्ष होऊ राहिले या कामाला, कोणीच आमचं कानावर घेऊन नाही राहिले.
कोणाला, सरपंचाला, ग्रामपंचायत मध्ये तक्रार सुद्धा केल्या?
सरपंचाला, हा, सगळ्या हा, सगळ्या केल्या.
बरं, मग आता याच्यावर तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय व्हायला पाहिजे तुमचं?
हॅलो, मी सुनंदा साळे बोलते, सावरखेड नजीक कव्हळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, गट ग्रामपंचायत. आज आमचा समजाचा पूर्वीचा बाबासाहेबाचा पुतळा म्हणजे कमीत कमी 50 वर्षाच्या अगोदरचा इटल पुतळा बसेला असून ही दलित वस्तीचं पहिलं पाणी नव्हतं. आता हेतू पुरुषपूर गावातल्या सगळ्या जातीभेद लोकांना बंद पाणी बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ आणून सोडलं. सोडलं एवढं करून मालकीची जागा जी होती का नव्हती आम्हाला ती काही माहीत नाही, पण पूर्वीचं पाणी जिथून जात होतं तिथून पाणी जा आणि आम्ही एवढं करून तशी लाला बिडो साहेबाला निवेदन दिलं, सरपंचाला दिलं, ग्रामसेवकला दिलं, एवढं करून सर पोलीस स्टेशनला गेलो, त्यानं आमचं काहीच नाही केलं ना. आता फक्त हे विशेष हे पाणी याचं कारण फक्त राजकारण, हे पाणी याचं काच फक्त राजकारण यायला फक्त कसं आम्ही ग्रामसेवकडे गेलो त्याने ते ग्रामसेवक बदलायचा, दुसरं काय आलं त्याने ते दुसरं बदलायचं. आता बी एवढं करून त्याने समजा जे पाण्याचा विल्हेवाट लावायचा अगोदर याने फक्त सरपंच बदलायचा निर्णय केला, यानं गावाच्या पाण्याचा काहीच विल्हेवाट लावला नाही. आमच्या गल्लीत पाणी, दलित वस्तीत पाणी पाहिजेत नाही. जे पुढे पहिली पूर्वीची नाली होती फक्त ते मार म्हणत होते त्या लोकांना, तेवढी फक्त 2 फुटाची बोळी तेवढीच आहे. त्यानं आता पण त्या गावाचं पाणी ह्या नालीत आणून घातलं. आम्हाला फक्त इल्हेवाट फक्त एवढं करायचं, बाबासाहेबाच्या पुतळ्यातून कोणतंच घाणीचं पाणी गेलं नाही पाहिजे. आता हेतू पुरुष.